जुन्या पेन्शनसाठी जयसिंगपूर पालिका अधिकारी कर्मचाऱ्यांचा बेमुदत संप. जुनी पेन्शन लागू करण्याच्या मागणीसाठी जयसिंगपूर नगरपालिकेतील अधिकारी कर्मचाऱ्यांनी गुरुवारपासून बेमुदत संप पुकारलाय. या बेमुदत संपाचे निवेदन मुख्य अधिकारी टीना गवळी यांना देऊन यावेळी निदर्शने करून घोषणाबाजी करण्यात आली.
निवेदनात म्हटलं की सन 2005 नंतरच्या अधिकारी व कर्मचारी यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेची अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. तसेच जुनी पेन्शन योजना बंद करण्यात आलेली असल्याने नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी बेमुदत संपात सहभाग घेत पालिकेसमोर निदर्शने करण्यात आली. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी संघटना व सदस्य आग्रही आहेत. तसेच संघटनेमार्फत संदर्भीय निवेदन शासनास, नगर विकास विभागास व नगर परिषद प्रशासन संचालनालयास वेळोवेळी सादर करण्यात आलेले आहे. मात्र या मागणीकडे दुर्लक्ष केल्यानं संप पुकारण्यात आलाय. यावेळी उपमुख्य अधिकारी प्रमिला माने, नगर अभियंता निखिल पाटील, जमीर मुश्रीफ, बाळकृष्ण पाटील, मारुती कदम, बाबासो हाके, मेघराज घोडके, संदीप कांबळे, नेहा कुलकर्णी, शीतल कांजर, रश्मी पवळ, श्वेता पवार, पंकज थोरात यांच्यासह कर्मचारी संपात सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी अमर नलवडे, जयसिंगपूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.